सोशल मीडियावरती एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तुम्हाला दुधाचा चहा किंवा दूध प्यायला आवडत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. अमरावतीमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. दूध विक्रेता चक्क दूध वाटप करताना तिथे थांबून गुरांची पाणी पिलेल्या हौदातील पाणी दुधात टाकत असल्याचे समोर आले आहे. या घटनेचा व्हिडिओ समोर आल्याने संताप व्यक्त केला जात आहे. शहरात अनेक दूध विक्रेते बाहेरून दूध घेऊन ते घरोघरी जाऊन त्याचे वाटप करण्याचे काम करतात. चांगले दूध मिळेल या आशेने लोक पिशवीतील पॅकिंगचे दूध न घेता विक्रेत्यांकडून दूध घेत असतात. परंतु हे विक्रेते देखील दुधाची वाटप करताना त्यात पाणी टाकून भेसळयुक्त दूध ग्राहकापर्यंत पोहोचवत असल्याचे प्रकार पुन्हा एकदा समोर आले आहे. अशा प्रकारमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. शहरातील MIDC परिसरात मोकाट जनावरांसाठी बांधलेला हौद आहे. या हौदात शहरातील मोकाट जनावरे पाणी पितात. हेच पाणी दुधात मिक्स करत असल्याचा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहे. याकडे अन्न व औषध प्रशासन विभाग लक्ष देणार का, असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. शहरामध्ये अत्यंत भेसळयुक्त पदार्थ असतात, त्यापासून आपण सावधान राहिलं पाहिजे. शक्यतो आपण घरचे जेवण केले पाहिजे. खास करून शहरात अशा गोष्टी घडत असतात.